शेतकरी बांधवांनो, आजच्या बाजाराच्या सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी फ्रुटेक्स डाळिंब मार्केट तर्फे मी आपलं खूप खूप स्वागत करतो. आज बाजारामध्ये कुठे ना कुठे एक पाच ते सात रुपयाची तेजी जी आहे ती बघून बघण्यास मिळाली. हलक्या मालांपासून तर चांगल्या मालांमध्ये सगळ्याच सर्व प्रकारच्या मालांमध्ये आज तेजी बघण्यासाठी मिळाली. या ठिकाणी आपण बघू शकतात की जे हलके डॅमेज ज्यूसचे माल आहेत ते साधारणतः पाच रुपयापासून तर वरती पंचवीस रुपयापर्यंत गेलेले आहेत. हा माल जो आहे तो चौदा रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. याच्यात पूर्ण तुम्ही बघू शकता, पूर्णपणे डॅमेज माल जो आहे तो चौदा रुपयांनी गेलेला आहे. त्याच्या वरचा जो आहे यातही डॅमेजेस माल आहे, फक्त सुका डांबरी, प्लेग, खरडा या पद्धतीचा माल आहे. हा माल जो आहे तो साधारणतः एक एक्केचाळीस रुपये प्रमा एक्केचाळीस रुपये किलो प्रमाणे जो गेलेला आहे. यानंतर याच मालातला जो खरडा आहे या ठिकाणी आपण बघू शकता, मीडियम साईजचाच खरडा आहे. खरडा जो आहे तो एकोणऐंशी रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही साईज बघू शकता, मीडियम साईजचाच खरडा आहे, एकोणऐंशी रुपये किलो. यानंतर याची जी गोटी आहे या ठिकाणी आपण बघू शकता, अगदी ऐंशी ग्रॅम पासून तर शंभर सव्वाशे ग्रॅम पर्यंतची गोटी आहे. सहासष्ट रुपये किलो प्रमाणे ही गोटी जी आहे ती गेलेली आहे. माल कलर शायनिंग फुल आहे, बट साईज नाहीये. सहासष्ट रुपये किलो. यानंतर याच्या वरची जी चार नंबरची रास आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांनो, साधारणतः दीडशे एकशे सत्तर ग्रॅम पर्यंतची साईज आहे. हा माल जो आहे तो एकशे दहा रुपये किलो प्रमाणे जो आहे तो हा माल गेलेला आहे. मालाला कलर शायनिंग फुल आहे पण साईज नाहीये, मीडियम साईजचा माल आहे, एकशे दहा रुपये किलो. यानंतर याची वरची जी रास आहे तीन नंबरची रास या ठिकाणी इथं बघू शकता तुम्ही, एकशे चौतीस रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. पूर्ण माल जो आहे तो मीडियम साईजचाच आहे, एकशे चौतीस रुपये किलो. यानंतर याच्या वरची जी दोन नंबरची रास आहे ही एकशे पंचेचाळीस रुपये किलो, एकशे पंचेचाळीस रुपये किलो गेलेली आहे. आणि एक नंबरची जी रास आहे चांगल्या क्वालिटीचा माल आहे, हा जो आहे एकशे पासष्ट रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. त्यामध्ये हे थोडा हलका खरडा वगैरे जो आहे तो पण मिक्स होऊन जातोय, एकशे पासष्ट रुपये किलो. या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघू शकता, हा जो माल आहे कलरलेस माल आहे, सत्तावीस रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो याच्यातला डागी आणि खरडा मिक्स आहे, सत्तावीस रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो गेलेला आहे. त्याच्यावरची ही जी गोटी आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बारीक गोटी आहे. ही गोटी जी आहे ती पस्तीस रुपये किलो प्रमाणे जी आहे ती गोटी गेलेली आहे. माल पूर्णपणे कलरलेस आहे.
पस्तीस रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. त्यानंतर याचा वरचा जो माल आहे, चार नंबरची रास आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा पंचावन्न रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. मालाची क्वालिटी या ठिकाणी बघितली तर पूर्णपणे थ्रिप्स, हलका थ्रिप्स थ्रिप्स सुद्धा आहे मालावरती. पंचावन्न रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. याची वरची जी रास आहे ती अडुसष्ट रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. अडुसष्ट रुपये किलो प्रमाणे. याच्यातले ती जी रास आहे ती ऐंशी रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. त्या ठिकाणी त्याची साईज बघू शकता. हलक्या मालांमध्ये सुद्धा आज एक साधारणतः चार ते पाच रुपयाची तेजी जी आहे ती बघायला मिळालेली आहे मार्केटमध्ये. तर नक्कीच सर्व शेतकरी बांधवांना आम्ही सांगू इच्छितो, पुढच्या काही मार्केटमधील पाऊस कमी झाल्यामुळे आणि पुढे मागणी अं, मागितली जात असल्यामुळे मार्केटमध्ये आज साधारणतः पाच ते सात रुपयाचा करंट जो आहे तो बघायला मिळालेला आहे. तर नक्कीच शेतकरी बांधवांनी आपल्याला एकदा मोकळ्या हाताने मार्केटला या, मार्केटला आपला माल कुठल्या क्वालिटीचा कुठल्या रेंजने जातोय त्याचाही एकदा अनुभव घ्या आणि त्यानंतरच आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.